नमस्कार, पत्रकार Hemant Joshi offtherecord कार्यक्रमात तुमचं अगदी मनापासून स्वागत. या ठिकाणी मी एक मोठा गौप्यस्फोट करणार आहे. ज्या पद्धतीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भारतीय जनता पक्ष ही राजकीय मानद संस्था आहे, हुबेहूब त्याच पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं देखील दोन मानद संस्था, त्यांच्या दोन राजकीय मानद संस्था उभ्या केलेल्या आहेत, अलीकडे जन्माला घातल्या आहेत आणि त्याची नेमकी सुरुवात आपल्या या राज्यातून, महाराष्ट्रातून झाली आहे. म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सुरुवात जशी आपल्या या राज्यातून झाली, नेमकं तेच भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत घडलं आहे. आणि या दोन मानद संस्था आहेत, अर्थातच एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, यापुढे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे बंडखोर नेते म्हणून बघितल्या जाईल आणि त्यांचे आणि त्यांच्या अनुक्रमी राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे त्यांच्यानंतर फोटो भिंतीवर टांगल्या जातील. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या व्यवहारी आणि मनमानी कारभाराला लोक कंटाळले होते, नेते त्रासले होते. त्यांच्या सततच्या डावपेचांना, त्या साऱ्या डावपेचांचा त्यांच्याच नेत्यांना, त्यांच्याच कार्यकर्त्यांना उबग आला होता, कंटाळा आला होता, ते सारे त्रागले होते. आणि नेमकं हेच भारतीय जनता पक्षाच्या त्या दोन चाणाक्ष मंडळींच्या लक्षात आलं, चाणाक्ष नेत्यांच्या लक्षात आलं आणि मोदी व शहा यांनी फडणवीसांना पुढे करत राष्ट्रवादीची आणि शिवसेनेची शकले पाडली आणि त्यातून अनुक्रमे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचं नेतृत्व अडगळीत सापडलं. ते आता जेमतेम कसं बसं तग धरून आहे, मात्र त्यांच्या या नेतृत्वाचा देखील लवकरच कदाचित नायनाट होईल किंवा दुःखद अंत होईल.
हे का कोण जाणे, पण मला वारंवार वाटत राहतं. भारतीय जनता पक्षाच्या दोन नव्यानं जन्माला घातल्या गेलेल्या मानद संस्था, त्यांचा जन्म नेमका आणि नक्की महाराष्ट्रात झाला असल्यानं त्याचं प्रमुख पद अर्थातच देवेंद्र फडणवीस यांच्याकडे चालून आलेलं आहे. त्यामुळे एकेकाळी जे शरद पवार करायचे ते आता फडणवीसांच्या वाट्याला आलेलं आहे. मिलिंद देवरा अलीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेले काँग्रेसचे नेते, ते गेल्या 2015पासून फडणवीसांना भारतीय जनता पक्षात येण्यासाठी खुणावत होते, सांगत होते, पण तुम्ही तेथेच थांबा, योग्य वेळ आली की मी तुम्हाला नक्की आमच्याकडे घेईन. आणि फडणवीसांचं हे सांगणं त्यात विश्वासार्हता असल्यामुळे मिलिंद देवरा तिथेच थांबून होते. त्यानंतर अर्थातच ही नेमकी संधी चालून आली आणि फडणवीसांनी भारतीय जनता पक्षाऐवजी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत त्यांना प्रवेश करण्याच्या सूचना केल्या, विनंती केली, सांगितलं. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं सांगतो, किंबहुना तुम्ही जर इतिहास बघितला, इतिहास चाळला तर तुमच्या ते लक्षात येईल की विशेषतः भारतीय जनता पक्ष किंवा देवेंद्र फडणवीस जेव्हा केव्हा एखाद्याला आपल्या पक्षात प्रवेश देतात तेव्हा त्यांना स्वतःचा आणि पक्षाचा विश्वास गमावून बसायचा नसतो. कारण अमुक एखादा मोठा नेता जेव्हा त्याच्या कार्यकर्त्यांसहित, त्याच्या नेत्यांसहित भारतीय जनता पक्षात प्रवेश करतो किंवा अमुक अन्य कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याच्या आणि त्याच्या कार्यकर्त्यांची, त्याच्या नेत्यांची राजकीय सोय करणं अत्यंत गरजेचं असतं. म्हणजे अमुक एखाद्या मोठ्या नेत्याचं जर राजकीय पुनर्वसन झालं नाही तर ज्या पक्षात तो गेला त्या पक्षाची विश्वासार्हता आणि ज्यांच्यामुळे त्यानं त्या पक्षात प्रवेश केला त्या नेत्याची देखील विश्वासार्हता संपलेली असते आणि ते फडणवीस किंवा भारतीय जनता पक्षाला अजिबात घडू द्यायचं नाही. त्यामुळेच मिलिंद देवरा यांना वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये वावरावं लागलं. अन्यथा 2015 सालीच हा धमाका तुम्हाला पाहायला मिळाला असता.
त्यानंतर अर्थातच अलीकडे शिंदे सेना जन्माला आली, वेगळी निघाली, शिवसेनेतून फुटून निघाली आणि लोकसभेच्या निवडणुकांच्या तोंडावर मिलिंद देवरा यांना सूचना दिल्या गेल्या आणि त्या पद्धतीनं देवरा हे भारतीय जनता पक्ष किंवा अजितदादांचा राष्ट्रवादी या दोघांनाही सोडून त्या शिवसेनेत नेमके सामील झाले. कारण राजकीय गणितं नेमकी ठरलेली असतात आणि भारतीय जनता पक्षाचं सारं काही विथ प्लॅनिंग असतं. त्यामुळे मिलिंद देवरा यांना त्या भारतीय जनता पक्षाच्या मानद संस्थेत अर्थातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश देण्यात आला. त्यामुळे एकाच दगडात अनेक पक्षी भारतीय जनता पक्षानं मारले आहेत. विशेषतः देवरा हे थेट शिंदे यांच्या शिवसेनेत आल्यानं शिंदे शिवसेनेची फार मोठी प्रतिष्ठा वाढली आहे आणि एका वेगळ्या आदरानं विशेषतः राजकीय वर्तुळात एकनाथ शिंदे यांच्याकडे बघितल्या गेलं आहे. भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं वातावरण तुम्ही जवळून बघायला हवं. त्या दोघांमध्ये काही वेगळं असं नसतं. किंबहुना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ज्या 50-50 इतर मानद संस्था आहे त्यात देखील नेमकं तुम्हाला तेच बघायला मिळेल की इकडले तिकडे असतात आणि तिकडले इकडे असतात. त्यामुळे नेमकं कोण कुठे काम करतो हे कळतच नाही. म्हणजे बावनकुळे हे नेमके संघाचे स्वयंसेवक आहेत की भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, नेते आहे, हे समजायला उमजायला तुम्हाला फार काळ जाईल. आज मित्रांनो, भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या आपल्या या राज्यातल्या दोन्ही मानद राजकीय संस्था राष्ट्रवादी आणि शिंदे सेना या दोघांमध्ये नेमकं तेच बघायला मिळतं आहे. म्हणजे फडणवीस, शिंदे आणि अजितदादा या तिघांमध्ये कमालीचं गुळपीठ आहे, कमालीचं सौख्य आहे, त्या तिघांमध्ये एकी आहे, कोणतेही एकमेकांशी वाद नाहीत. समजा अजित पवार कुठे चुकले आणि त्यातून जर शिंदे दुखावल्या गेले तर लगेच वयानं लहान असून देखील देवेंद्र फडणवीस एखाद्या मोठ्या भावाची भूमिका घेतात आणि नेमका न्यायनिवाडा होऊन वाद तिथल्या तिथे मिटतात.
मित्रांनो, त्यामुळे सर्वांना सगळीकडे काम करताना सोयीचं जातं, कोणीही एकमेकांकडे संशयानं बघत नाही. त्या व्यतिरिक्त भारतीय जनता पक्षामध्ये जे त्यांचे नाहीत त्या नेत्यांचा देखील, म्हणजे छगन भुजबळांसारख्या अनुभवी नेत्यांचा देखील सल्ला महत्त्वाचा आणि मोलाचा मानला जातो. त्यामुळे भारतीय जनता पक्ष, शिंदे सेना आणि अजितदादा राष्ट्रवादी या तिघांमध्ये एकी आहे, कुठलेही मतभेद नाहीत, मनभेद नाहीत. शरद पवारांचं तुम्हाला माहिती आहे का की ते जे नेमके करायचे तेच फासे त्यांच्यावर आता उलटले आहेत, किंबहुना फडणवीसांनी त्यांच्यावर ते उलटवलेले आहेत. म्हणजे शरद पवार काय करायचे की समजा ते काँग्रेसमध्ये होते तर त्या ठिकाणी देखील त्यांचा एक वेगळा गट होता आणि त्या गटातले माणसं विरोधी गटात या पद्धतीनं काम करायचे की शरद पवारांचे नेमके कोण आणि काँग्रेसचे सच्चे निष्ठावान कोण हे भल्या भल्यांच्या लक्षात येत नसे. त्यानंतर देखील शरद पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना केली तरीही शरद पवारांचे चेले चपाटे नेते, त्यांचे मित्र इतर पक्षात असायचे आणि जेव्हा केव्हा महत्त्वाच्या निवडणुका लागायच्या शरद पवार आपल्या सोयीनुसार उमेदवार इतरही पक्षात लादायचे, द्यायचे, मोठ्या युक्तीनं उभे करायचे आणि शेवटी निवडणूक निकालानंतर स्वतःचं वर्चस्व दाखवून मोकळे व्हायचे. आज नेमका तोच डाव त्यांच्यावर उलटलेला आहे. म्हणजे पवारांना आपलं कोण आणि पराया कोण हे लक्षात येणं कठीण होऊन बसलं आहे. किंबहुना उद्या जे भारतीय जनता पक्षात किंवा शिंदे किंवा राष्ट्रवादी, अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये येणार आहेत ते कदाचित आज शरद पवारांचे किंवा उद्धव ठाकरे यांचे उजवे डावे हात असतील, त्यांच्या आसपास वावरत असतील आणि नेमक्या बातम्या फडणवीसांना किंवा विरोधकांना देत असतील. पवारांचं हे असंच व्हायचं, ते विरोधकांच्या नाकात दम आणायचे आणि त्यातूनच अजितदादा जेव्हा बाहेर पडले आणि नेमका त्याच दरम्यान तो सकाळचा शपथविधी, त्यामुळे अजितदादांवर देखील भारतीय जनता पक्षाच्या इतर नेत्यांचा, संघातल्या स्वयंसेवकांचा किंवा पवार विरोधकांचा विश्वास नव्हता. थोडक्यात काय तर शरद पवारांनीच अजितदादांना तिकडे पाठवलं आहे किंवा आपली राष्ट्रवादी जाणून बुजून मुद्दाम फोडली आहे, हा असा अपप्रचार केला जात होता आणि त्याची मोठी किंमत अजित पवारांना मोजावी लागत होती. त्यांच्याकडे कायम सतत इतर संशयानं बघायचे.
म्हणजे एखादी पत्नी देखील आपल्या नवऱ्याकडे जेवढी संशयानं पाहणार नाही तेवढ्या वाईट नजरा दिवसभरात अजितदादांना झेलाव्या लागत होत्या. मात्र अजितदादा आपल्या शब्दावर ठाम आहेत, ते आपलेच आहेत, हे आमच्यासारख्या पत्रकारांना कधी फडणवीसांकडून तर कधी त्यांच्या जवळच्या मित्रांकडून सांगितल्या जायचं. त्यामुळे अजितदादा त्यांच्यावर लिहिताना बोलताना विचार करावा लागत असे. मित्रांनो, शेवटी बघा नशिबाचे फासे कसे असतात ते. म्हणजे ज्या पद्धतीनं शरद पवार इतरांच्या नाकात दम आणायचे तीच वेळ आज त्यांच्यावर आली आहे. कालपर्यंत मिलिंद देवरा नेमके कोणाचे हे भल्या भल्यांच्या लक्षात येत नव्हतं. आज ते जसे अचानक त्या काँग्रेसमधून थेट शिंदे सेनेत आलेले आहेत, त्या पद्धतीनं आणखी मोठे चमत्कार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. पवारांना नेमका धडा शिकायला मिळालेला आहे. आता एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला वारंवार पडत असेल, प्रश्न पडत असेल की मिलिंद देवरा यांना शिंदे यांच्या शिवसेनेत का धाडण्यात आलं? तर त्यात देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींच्या मनाचा फार मोठेपणा आहे. तुम्हाला जे वाटतं की आपल्या या राज्यात विशेषतः लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष मोठ्या खुबीनं, युक्तीनं त्या शिंदे सेनेला आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला बाजूला करेल, त्यांचे उमेदवार निवडून आणण्याऐवजी स्वतःचे उमेदवार पुढे करेल, तर असं अजिबात नाही. त्या तिघात अतिशय चांगल्या पद्धतीचं सामंजस्य आहे आणि दक्षिण मुंबईची ही जागा नेमकी शिवसेनेची असल्यामुळे त्या ठिकाणी मिलिंद देवरा यांना शिवसेनेत धाडण्यात आलं. अर्थातच मिलिंद देवरा म्हणजे राहुल नार्वेकर यांचं नाव मध्यंतरी पुढे करण्यात येत होतं, त्यात आता अजिबात तथ्य राहिलेलं नाही. 100% त्या ठिकाणी मिलिंद देवरा निवडणूक लढवतील आणि त्यांचा मोठा प्रचार अर्थातच मिलिंद देवरा किंवा मंत्री मंगल प्रभात लोढा करतील. मित्रांनो, ज्या पद्धतीनं अगदी फ्रंटवर त्या मिलिंद देवरा यांच्या प्रचारासाठी, प्रसारासाठी शिंदे सेना, अजित पवारांची राष्ट्रवादी किंवा मंगलप्रभात लोढा आणि आणि राहुल नार्वेकर यांच्यासारखे नेते पुढाकार घेतील, पुढे असतील. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे याच अरविंद सावंत यांच्या वागणुकीला, यांच्या वागण्याला, बोलण्याला, त्यांच्या व्यवहारांना त्यांच्याच शिवसेनेतले उरले सुरले शिवसैनिक, शिवसेना नेते कंटाळले आहेत, त्रासले आहेत. त्यामुळे या उद्धव यांच्या शिवसेनेतले जे बहुसंख्य शिवसैनिक आहेत किंवा काही नेते आहेत ते या सावंत यांचा नाही तर 100% ते मिलिंद देवरा यांचा प्रचार आणि प्रसार मोठ्या खुबीनं, युक्तीनं आणि गुप्त पद्धतीनं करतील, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे मिलिंद देवरा यांचा निवडून येण्याचा मार्ग अनेक वर्षांनंतर सुकर झालेला आहे. त्यांना खासदार व्हायचं होतं, त्यांचं ते स्वप्न होतं, ते दुभंगलं होतं. लागोपाठ 2 वेळा त्यांना अरविंद सावंत यांनी पराभूत केलं होतं, पण आता ते घडणार नाही. वाईट वाटतं त्या उद्धव ठाकरे यांचं. म्हणजे शरद पवार यांनी नेहमीप्रमाणे उद्धव ठाकरे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवत स्वतःचं महत्त्व वाढवलं, पण उद्धव यांच्या ते लक्षात आलं नाही जे बाळासाहेबांच्या कायम लक्षात यायचं की गाढवाच्या मागून आणि शरद पवारांच्या पुढून कधीही जायचं नसतं, शरद पवारांच्या समोर कधी उभं राहायचं नसतं. जी नेमकी फार मोठी चूक उद्धव ठाकरे यांनी केली आणि आज त्यांच्यावर हे फार मोठं राजकीय बालंट येऊन ठेपलेलं आहे. त्यावर काही मार्ग निघतील, मार्ग सुचतील असं दूरदूरपर्यंत वाटत नाही. अर्थातच भारतीय जनता पक्षाच्या या युक्तीसमोर, खुबीसमोर किंवा त्यांच्या भूमिकेसमोर शरद पवार आणि उद्धव ठाकरे आणि त्यांच्या संगे काँग्रेसचे नक्कीच 12 वाजलेले आहेत. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.